शेतकरी बांधवांनो, हुमणीचे भुंगेरे जे आहेत ते अद्यापही जे आहे ते ॲक्टिव्ह आहेत. त्यांचा मिलनाचा जो काही कालावधी आहे तो सध्या चालू आहे. हे कडुलिंबाचं झाड बघू शकता, हे जे काही पुढं उडालेले जे दिसत आहेत तर ते हुमणीचे भुंगेरे आहेत. हा व्हिडिओ आणखीन आत्ता परत काढायचा उद्देश हा आहे की मागच्या मे महिन्यापासून जे आहे ते मेच्या शेवटच्या 2 आठवड्यापासून जे आहे ते आपल्याला हुमणीचे भुंगेरे बऱ्यापैकी दिसलेले. शेतकऱ्यांनी प्रकाश सापळे पण लावले आणि त्याच्यामध्ये ते जे आहे ते अडकलेले सुद्धा. पण आणखीनही जे आहे तर आपण जर बघितलं ह्या कडुलिंबाच्या झाडावर अद्यापही हे भुंगेरे आहेत, ते ॲक्टिव्ह आहेत आणि <clears throat> हे सतत हा जूनचा पूर्ण महिना जे आहे ते आपल्याला अशा पद्धतीनं म्हणजे सुप्तावस्थेतून वर येणार आहेत हे. त्याच्यामुळं आत्ता पण आपल्याला प्रकाश सापळे जे आहे ते कंटिन्यू चालू ठेवायचे आहेत. आपण जर इथं बघितलं तर बघू शकता हे कशा पद्धतीनं आवाज पण येतो आहे आणि हे झाडाला हलवल्याच्या नंतर इथं जे आहे ते हुमणीचे भुंगेरे आपल्याला उडालेले दिसतील सुद्धा. तर अद्यापही आपल्याला प्रकाश सापळे चालू ठेवायचे आहेत योग्य ती काळजी घेऊन. आणि या व्यतिरिक्त एरंड सापळेसुद्धा जे आहे ते आपण लावणं गरजेचं आहे, जेणेकरून आता जी काही मादी जी काही अंडी देणार आहे तर त्या एरंड सापळ्यामुळं ते जे आहे ते त्याचे अंडी जे आहे ते ह्याच्यामध्ये हे होतील. आपण जर बघितलं तर अद्यापही इथं जे आहे ते हुमणीचे भुंगेरे उडालेले आहेत.